बातमी जळगाव जिल्ह्यामधील आहे. हतनूर धरणावरती स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवरती तिरंग्याची रोषणाई करण्यात आलेली आहे. तिरंग्याच्या रोषणाईमुळे हतनूर धरण परिसर उजळून निघालेला आहे. हर घर तिरंगा पंधरवड्याच्या अंतर्गत राष्ट्रध्वजाचा गौरव केला जातोय. या पार्श्वभूमीवरती जलसंपदा विभागाच्या वतीनं धरणावरती तिरंग्याची विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवरती दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा हा पंधरवाडा कार्यक्रम राबवला जात असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून देशभक्तीचा जागर केला जात आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवरती जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठं पाणलोट क्षेत्र असलेल्या हतनूर धरणावर आकर्षक अशी तिरंग्याची विद्युत रोषणाई करण्यात आली असून या विद्युत रोषणाईमुळे हतनूर धरणाचा संपूर्ण परिसर हा उजळून निघालेला आहे. सद्यस्थितीत हतनूर धरणाचे दोन दरवाजे हे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले असून त्यातून तापी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग हा सोडण्यात येत आहे आणि त्यामुळेच तापी नदी पात्रात या आकर्षक अशा तिरंगाच्या विद्युत रोषणाईचं प्रतिबिंब हे झळकताना पाहायला मिळते आहे. हतनूर धरणाच्या सर्व एक्केचाळीस दरवाजांमध्ये ही विद्युत रोषणाई करण्यात आलेली असून या रोषणाईच्या माध्यमातून सर्व नागरिकांचं लक्ष वेधलं जात आहे. एकंदरीतच हर घर तिरंगा कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रध्वजाचा सन्मान हा केला जात असून त्या अनुषंगाने देशभक्तीचा जागर देखील केला जात आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.